या ठिकाणी खरं तर आता सरकारनामाच्या स्नेहमेळाव्यास विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित आहेतच, महिला असतील त्यासोबतच विविध क्षेत्रातील मान्यवर देखील या ठिकाणी आलेले आहेत, वैद्यकीय, सामाजिक, राजकीय आणि अशीच एक व्यक्ती आहे, अर्थात ती सगळ्यांच्याच परिचयाची आहे, वासंती काकी काकडे. नुकतीच त्यांची राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या प्रदेश सरचिटणीसपदी देखील नियुक्ती झालेली आहे. सो प्रथमतः सरकारनामातर्फे तुमचं हार्दिक अभिनंदन करतो, नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला देतो. आणि एकंदरीत सकाळ आणि सरकारनामा हे काही तुमच्यासाठी नवीन नाही आहे, या व्यासपीठाच्या माध्यमातून तुम्ही अनेक बाबतीत लोकांपर्यंत पोहोचलेला आहात. काय सांगता येईल या संदर्भात आजच्या या सरकारनामाच्या स्नेहमेळाव्याविषयी?
नमस्कार. खरं तर सकाळची मी हितचिंतक आहे. अनेक पेपर आहेत त्याच्यामध्ये मला सकाळ खूप आवडतो. अनेक माध्यमातून मी प्रत्येक कार्यक्रम सकाळचे नेहमीच पाहिलेले आहेत. आयोजनामध्ये पण मी नेहमी जात असते. खरं तर सर्वप्रथम मी वर्धापनाला शुभेच्छा देते. आज हडपसरमध्ये आपण आज वर्धापन साजरी करत आहात, त्यामुळे प्रत्येक विभागामध्ये देखील आपण साजरी करत, त्याचं मला कौतुक इथं सर्वप्रथम करावंसं वाटतं. खरं तसं पाहिलं तर अनेक उपक्रम सकाळतर्फे चालू असतात, बाकीचे पण पण आपलं जे बॉन्डिंग आहे, पुणे शहराचं बॉन्डिंग आहे, महाराष्ट्राचं बॉन्डिंग आहे, हे सकाळचंच आहे असं मी प्रत्येक व्यक्तिशः मी म्हणते. खरं तर अनेक उपक्रमामध्ये आम्ही राष्ट्रवादीतर्फे आम्ही कामकाज करत असतो. त्याच्या आधी मी महिला अध्यक्ष होते, सात वर्ष महिला अध्यक्ष होते. त्याच्यानंतर शिक्षण मंडळावर मी गेले. शिक्षण मंडळाचे पण भरपूर आम्ही उपक्रम केले, ते देखील तुम्ही अगदी उत्साहाने प्रत्येक वेळी आम्हाला पेपरमध्ये आमच्या न्यूज तुम्ही दिल्यात, त्याबद्दल मी सर्वप्रथम सगळ्या कमिटीचे मी इथं आभार मानते. आता संपादक म्हणून आमचे ज्ञानेश सावंत झाले, पूर्वी आमचे पत्रकार म्हणून होते, आता संपादक म्हणून, त्याबद्दल मी त्यांचे देखील कौतुक करते. चांगले उपक्रम पुणे शहरामध्ये त्यांनी सुद्धा राबवलेत आणि विविध क्षेत्रामध्ये आपले सकाळ माध्यम अगदी तळागाळापर्यंत पोहोचतंय. बचत गटाचं नेहमी मार्मिक तुम्ही छापत असता, बचत गटाच्या महिलांचे काय काय उपक्रम आहेत ते देखील तुम्ही अगदी कौतुकाने छापत असतात, त्याचं मला इथे कौतुक करावं असेल. म्हणजे अगदी सकाळ हे तळागाळापर्यंत पोहोचलेलं आहे. प्रत्येक क्षणाक्षणाची बातमी तुमच्या सकाळमधून आम्हाला समजते. त्याच्यामध्ये सकाळी तो उठला तर पहिले पेपर आपण सकाळ बघतोच, पण प्रत्येक क्षणाची कुठली बातमी ही सकाळमध्ये पहिली पहिली येते, हे महत्त्वाचं आहे. म्हणजे आज सकाळ अगदी तळागाळामध्ये, अगदी स्लम भागामध्ये सकाळ पोहोचलेलं आहे, त्याबद्दल मी सकाळचे इथे अभिनंदन करते.
नक्कीच. आणि ताई, आत्ताच जे तुम्हाला नवीन पद मिळाले, म्हणजे अजितदादांनी मोठी जबाबदारी तुमच्यावर दिलेली आहे, तर त्या पदाविषयी सांगाल काय, कशा पद्धतीने आता पक्ष कार्यरत राहणार आहे आणि आता वासंतीताईंच्या खांद्यावर आणखी एक मोठी जबाबदारी दादांनी दिलेली आहे, ती पार पाडण्यासाठी वासंती काकी नेमकं काय करणार?
ओके ओके नाही, आमच्या दादांचं तर म्हणजे कौतुक करावं तेवढं कमीच आहे. पूर्ण महाराष्ट्र पछाडून दादांनी काढलेलं आहे. पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की दादांचं कामकाजाची पद्धत काय, आणि अशा आमच्या नेत्यांना खरं तर आम्हाला सगळ्यांना म्हणजे अगदी म्हणजे आम्ही जेव्हा कामकाज करू तेव्हाच हे पद हे दादांना मिळणार आहे आम्हाला माहिती आहे. मुख्यमंत्री हे तेव्हाच होतील की तळागाळातली व्यक्ती अगदी स्फु-, ध्येयाने पछाडून काम करेल तेव्हाच दादा मुख्यमंत्री होतील, ही सगळ्यांची अपेक्षा तर आहेच, पण सगळ्यांनी ध्येयाने देखील पछाडलेलं पाहिजे. तर दादा मुख्यमंत्रीच्या पुढचं पद दादांना हे अपेक्षित आहे, हे पण महत्त्वाचं. पुढे पण दादांनी पुढे जावं अशा प्रत्येक आमच्या स्त्रीला, आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे. खरं तर पूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी दादांवरती आहे. खरं तर सत्तेत असू किंवा नसू पण दादांची कामकाज सगळ्यांनाच माहिती आहे, कामकाज करायची पद्धत माहिती आहे. असं काही नाही की सत्ता मिळायला पाहिजे, पण दादांना ती सत्ते, सत्ते सत्तेमध्ये असले की एक वेगळं पाठबळ असतं आणि त्यामुळे दादांनी सत्तेमध्ये भाग घेतला. विकास करावा हा दादांच्याकडे शिकावा. पुणे शहराचा विकास असू दे, पुणे शहराचा आम्ही विकास प्रत्यक्ष आम्ही बघितलेला. आज महिला म्हणून मला खूप अभिमान आहे दादांचा. त्याचबरोबर पुणे शहर असू दे, महाराष्ट्र असू दे, दादांनी विकासाचं इतकं चांगल्या पद्धतीचं दादांकडे नियोजन असतं आणि विकासाचं कामकाज हे दादांनीच आमच्या करावं असं मी सांगू इच्छिते. खरं तर दादांनी मला सचिव पदाची जबाबदारी दिली. खरं तर एक कौतुकाची गोष्ट आहे की सात वर्ष मी महिलाध्यक्ष होते, संघटनेचे काम मला माहिती आहे. अगदी तळागाळातली संघटना त्यावेळेस मी उभारली होती, त्याच्यामध्ये असंख्य माझ्या महिलांचं पाठबळ मला होतं. त्याच्यामध्ये त्याच्यानंतर मला शिक्षण मंडळाची जबाबदारी दिली. दादा म्हणले ताई काही हरकत नाही, बाकी काय मगरपट्टा, मी मगरपट्टात राहते, अनेक महारथी रती महारथी आहेत, पण दादांनी मला शब्द दिला की ताई तुम्ही काम करत राहा, नक्कीच तुम्हाला कुठेतरी आम्ही जबाबदारी.
नक्कीच. आणि आता तुम्हाला एक मोठी अ, पदाची जबाबदारी देखील जबाबदारी दिलेली आहे.
आणि शिक्षण मंडळानंतर मला दादांनी आता ही सचिव पदाची पदारी दिली, तर ती पण मी भक्कमपणे मी, अ, कामकाज माझं करू अशी मी तर अपेक्षा करते. आणि मला खरंच सकाळचं पण अभिनंदन करायचं आहे. एक दोन शब्द माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बोलायचं संधी दिली त्याबद्दल मी सकाळचा आभार मानते.
सरकारनामाशी संवाद साधल्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार आणि आपल्या राजकीय कारकिर्दीसाठी हार्दिक शुभेच्छा.
Okay, thank you.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.